सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड आळंदी विधानसभेला युतीसह महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी स्पर्धा. खेड आळंदीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली तर महायुतीकडून विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील हे उमेदवार असतील, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार हे खेड तालुक्याच्या दौऱ्यावर असताना केलं होतं. त्याचप्रमाणे मोहिते पाटील यांनी तालुक्यात झंझावती दौरा सुरू केला, परंतु शिवसेना मित्र पक्षाकडून युवक नेते अक्षय जाधव यांनी सुद्धा तालुक्यातील वातावरण ढवळून काढलंय. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारीचा पेच प्रसंग निर्माण होणार हे नक्की, कारण अक्षय जाधव यांनी आपण निवडणूक लढवणारच यावर ठाम भूमिका घेतली आहे. तसेच ऐनवेळी भगवान पोखरकर महायुतीकडून उमेदवारी मागू शकतात. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपजिल्हा अध्यक्ष बाबा राक्षे यांनी दिलीप मोहितेंच्या कारभारावर टीका करत आपणही इच्छुक असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळं विद्यमानांना ही लढत सोपी नसल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीत युतीपेक्षा उमेदवारीसाठी मोठी स्पर्धा लागली आहे, कारण डझनभर नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. तसं तालुक्यातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमातून सांगतायत. काहींनी इच्छुकांनी तर लाखो रुपये खर्च करून महिला पुरुषांना तीर्थयात्रा घडवतायत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून अतुल देशमुख हे प्रबळ दावेदार आहेत, तर निष्ठावान म्हणून मलाच पक्षानं संधी द्यावी अशी मागणी सुधीर मुंगसे यांनी केली आहे. त्यात बाबा राक्षे यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. मित्रपक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून पाच वर्षांपासून बाबाजी काळे हे तयारीत आहे, तर अमोल पवार यांनी तालुक्यातील तळागाळातील लोकांपर्यंत जात महाविकास आघाडीचे उमेदवार असल्याचं जाहीर केलंय. उपजिल्हा प्रमुख अशोक खांडेबराड हेही मागे राहिले नाही. त्यांनी आपल्याला तिकीट मिळेल असं सांगत इच्छुकांच्या यादीत नाव टाकलंय. सध्या तरी एकंदरीत खेड आळंदी विधानसभा उमेदवारीसाठी दोन्ही बाजूंना तीव्र स्पर्धा दिसतेय. मात्र यावेळी लढत तुल्यबळ होईल हे नक्की.